ज्या जात आणि धर्माने असं गोंधळ काढलं होतं, त्या धर्माशी बांधण्यासाठी, चिकित्सा करण्यासाठी महात्मा फुलेंनी एक चळवळ स्थापन केली. त्या चळवळीचं नाव सत्यशोधक चळवळ. जिथे मेळावा या लुटीचे बंधन, जिल्या घरी मेळावा या धर्माचे गोंधळ, या धर्माशी बांधतो या ज्योतिबाचा आणि ज्योतिबाचा
देखते रहिए मुकाबला NEWS Digital. आज इसी चैनल के माध्यम से इन्होंने बताया है कि मुकाबला NEWS Digital channel शहर का नंबर 1 चैनल है और आप इसे देखते रहिए सच्चाई की तह तक पहुंचने के लिए। सत्यशोधक चैनल मुकाबला NEWS Digital Mahatma.
यांना सुद्धा या
हे आम्ही शिरीष भाऊकडनं आम्ही शिकत आलो आहोत आणि माझ्या विनंतीला
भगवान गौतम बुद्धांचं दर्शन झालंय. त्यानंतर विश्वजी कांबळे मुंबई मुंबई हे कलाकार या ठिकाणी आलेला आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. मी सन्माननीय विष्णू अण्णा शिंदे आणि सर्व संपूर्ण मंचाला विनंती करतो की हर्षद कांबळे यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं. राज्यस्तरीय समाजरत्न अशा प्रकारचे समाजामध्ये जर रत्न असतील तर बदल व्हायला आणि परिवर्तन व्हायलाच पाहिजे. हर्षद कांबळे मुंबई यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. पुरस्कार घेऊन या.
मी महिला अध्यक्ष मंगल कैलास आव्हाड आणि मी एक गायक आहे, पण आम्ही कलाकारांचा मेळावा ठेवला इथं.
कलाकार म्हणून मी गायन, माझं गायन पण आहे, वादन पण आहे आणि प्रबोधन पण करतो. आतापर्यंत शासनाच्या जेवढ्या योजना असतील यापैकी जवळजवळ 50 ते 60 योजनेमध्ये प्रशासनाच्या म्हणजे कोरोनापर्यंत मग व्यसनमुक्ती, दारूबंदी, झाडे लावा झाडे जगवा, सामाजिक वनीकरण, बाळबाळंतीण सुखरूप असे व्यसनमुक्ती, दारूबंदी 96 ते 2000पर्यंत असे बरेचसे कार्यक्रम मी आरोग्य खात्याचे केलेले आणि इतरही कार्यक्रम केलेले. मग त्यामध्ये मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेअंतर्गत केलेले शासनाचे कार्यक्रम, त्याच्यानंतर अजून USAID कंपनीनं माझा सत्कार केलेला होता कोरोनाच्या काळात कामरगावमध्ये, नगर डिस्ट्रिक्टमध्ये. अशा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मला शासनाच्या माध्यमातून प्रबोधन करायला मिळालं आणि आमच्या ग्रुपना कला सादर केलेली आहे. चा जो कार्यक्रम आहे, लोककलावंत सांस्कृतिक मंच मुंबई आणि वैजापूरच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला.